नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये तंटामुक्त अध्यक्षपद निवड करण्यात आली. या निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच दीपक पाटील होते. यावेळी संजय देसाई, ताजुद्दीन नायकोडे हे दोन अर्ज दाखल झाले होते. ताजुद्दीन नायकोडे यांनी आपला अर्ज माघार घेतल्याने संजय देसाई यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी संजय देसाई समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी उपसरपंच कविता कोळी, पोलीस पाटील परवीन मुजावर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी विनायक चौगले, तलाठी एस बी कितुरे, माजी सरपंच विलास कांबळे, दिलीप कोळी, संभाजी पाटील, विश्वास कोळी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश गायकवाड, लखन कोळी, रत्नदीप कोळी, विनोद कांबळे, पी डी कांबळे, मलकारी बंडगर, तानाजी मेटकर, सरस्वती कुंडले, नंदाताई कोळी, सुनील देशमुख, डी जी मानगावे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
मौजे हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथे अतिशय संवेदनशील समजल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या या छोट्याशा गावचं तंटामुक्तीचं अध्यक्षपद ग्रामपंचायतीचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच आदरणीय दीपक पाटील, माजी सरपंच विलास कांबळे, पाणीपुरवठ्याचे चेअरमन, सेवा सोसायटीचे चेअरमन आणि सर्व सहकारी संस्थेच्या वतीनं आज ती जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. गाव अतिशय जरी संवेदनशील असलं तर गेल्या तीस वर्षामध्ये गावात शांतता, सुव्यवस्था नांदावी यासाठी मी गटनेता म्हणून काम केलेलं आहे. या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आत्ता ग्रामपंचायत करायला चालू आहे. जवळजवळ ऐंशी टक्के कामं ग्रामपंचायतीनं आता केलेले आहेत. पण घरातले तंटे मिटवणे फार कठीण काम आहे. सासू सुनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्रास देते, सून सासूला त्रास देते, मुलगी नवऱ्याला त्रास देते आणि आईवडिलांना न बघणाऱ्या मुला मुलींच्यासाठी हे तंटामुक्तीचं शस्त्र फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं आहे. मुलानं नाव रानावर रानावर आपल्या स्वतःच्या करून घेतल्यामुळं आईवडिलांना विचारत नाही. अशा वेळेला पासष्ट वर्षाच्या कायद्याच्या अन्वये मी कलेक्टरना विनंती करून ज्याची शेती होती त्याच्या नावावर करून देणे आणि त्याला दोन वेळीची जी बंद असलेली उपासमार असेल किंवा त्याची जी थट्टा चालवल्या मुलांनी ती रद्द करून देण्यामध्ये मी यशस्वी होईल. काही महिलांच्या बाबतीत अशा चुकीच्या कल्पना आहेत. सासू कधीच सुनाला त्रास देत नाही, पण सून सासूला त्रास देते. अशा वेळेला ती नंदेचं नाव घालणे आणि काही लोकांना घालून पोलीस स्टेशनची भीती घालत असते. त्याच्यावर पर्याय म्हणून अनेक कायदे वेगवेगळे आहेत. ते कायदे त्या त्या ठिकाणी चूक बरोबर बघून त्या दोघांनाही बोलवून पहिल्यांदा सामोपचारानं ते प्रश्न मिटवायचा प्रयत्न करीन. जर मिटला नाही तर त्याच्यावर योग्य ती कारवाई तंटामुक्त समितीच्या वतीनं करून गावात शांतता, सुव्यवस्था आया बहिणीने उत्तम नांदलं पाहिजे, गाव शांततेत चाललं पाहिजे. सर्व धर्मीय गाव आहे. यात्रा, उरूस, जत्रा ह्या सगळ्या ज्या पारंपरिक स्थिती आहेत ह्या सगळे सण सुविधा या गावामध्ये आनंदाने होतील यासाठी मी मनापासून प्रयत्न करणार आहे आणि त्यातील अशी मी भावना व्यक्त करतो.